गाव लागलं त्याचं करायला तुझ्या असले वागण्यानं.
गावाला काय करायचं तुम्हाला?
गावाला का करायचंय?
गावाला काय करायचं?
हा, तू चार माणसात पाक दौंडी केली की हात लावून.
हा, आता गाव दिसायला लागले नवा, आता गाव दिसाय, आता गाव दिसायला लागलं तुम्हाला. हा, तुम्हाला मी एवढं बोंबलून सांगते, तुम्ही पिऊ नका पिऊ नका, तुम्ही ऐकलं? काय झाले घरातनं बाहेर नाही, काय झाले घरातनं बाहेर नाही.
आता तर बंदच करत नाही. तुला कुणाला आणाय त्याला आण, आणि कोण माझ्या दारात येतंय ते मी बघतो आता.
लवकर करणार
होतं वाटत होतं आयला हाय ती माणसं आपुलकी ना आले ती बहीण भावाच नाता आहे, कुणाला तोडाच नाही, पण तुमची गुण नाही ती चांगली. तुझ्या भावाला चुकी देत नाही, पण तुझं गुण चांगलं नाही तर गुण गायचं गुण खटका जायचं तुझं.
तुमची बर माझं तुमचं लय चांगलं आहे
हा, त्यामुळं तू असं करते. जरी आई बापाची खरी पिल्लू असतं, खरं बेन असतं, तर त्यांनी काय तर वळण लावलं असतं, संस्कार लावलं असतं.
मला.
काय ती ग? हा, सगळीकडे हुडकलं, कपडे नाही ती माझी नेमकी टाकली ती तू कुठं?
टाकली कुठं टाकली
हा, कपडे नाही करत नाही ती कुठं आहे ती?
असते की तिथं कपाट पिपाटात बघा.
आणि नेमकं तो काय माझ्या आबरू पाक घालवायच धरलं का? येईल त्याला तू सांगत बसतीय. माझी काय किंमत ठेवती का नाही? चार माणसात माझी पाकच मुडून टाकायला लागली. हा,
काय तुमची उडवली?
काय उडवली म्हणजे? काल तुझं भाव आले की भावाच लगेच सांगायला चालू केलं, हात टांगून पाक असं. मग प्रत्येक जणाला ती येईल त्याला असलं कारण सांगणार आहे. काय करणार आहे ती ती नेमकी?
काय
माझं जगणं अवघड करणार आहे ती ती.
जगणं अवघड, जगणं अवघड करण्यासाठी सांगते ती, जगणं अवघड करण्यासाठी सांगते ती.
आम्ही मेल्यावर तुझं पोट भरेल का? हा, मग कशाला सांगितलं तो?
काय तर सुधारणा होईल म्हणून सांगितलं
काय सुधारणा व्हायचे? सुधारणा काय व्हायचे?
ना. तुम्ही तुम्हाला दुसरं काही याद नाही
हा, तुझ्या भावांना मी तुझी चुकी दिसली नाही, माझीच सगळ्याला दिसतंय, फक्त दारूच दिसती, बाकीचं काय दिसतंय का? औ
झालं
तेवढं झालं की झालं का? गावात गेलं तरी लागा तोंड दाखवाय जागा राहिली नाही. जे ते म्हणतंय तुझी बायको काय, तू असं का करायला लागलाय?
मग एवढं
पिसाळ्याला कुत्र चावलंय का?
राहिलंय का?
हा, राहिले का चावाय?
राहिलंय का चावायचं?
तुझ्यामुळे पाक मारायची बारी आली तरी तू सुधारणा.
हा, दुसऱ्याला मार चालली.
हा,
तुम्ही कशाला मारताय? दुसऱ्याला मार चाल.
दुसऱ्याला मार चाल.
माझं आयुष्य लावतो का तुम्हाला?
आता तुझ्यामुळे माझं संपायची बारी आली आयुष्य पाक, आणि तू कशाला दुसऱ्याचं आयुष्य लावायला लागलीस?
कशाला? तुम्हाला दुसरं काय याड आहे का?
दुसरं काय याड आहे म्हणजे?
भांडायशिवाय तुम्हाला याड आहे का दुसरं? आहे का याड मला सांगा.
हा, भांडणाला कारणीभूत तू आहे, तुला कळत नाही का? नवऱ्याची कशा पाय सांगा कुणाला उपनाव आले ती दोन माणसं घरी म्हणल्यावर मी गप होतो का नाही?
गप होता तुम्ही, होता गप, बघितलं की नाही कशा काय केली म्हणजे?
हा, मग कशा पाय सुरुवात तू केली? हा, सुरुवात कशा पाय केली?
आपण त्याला नीट यायचं असतं ना घरी, आपण कशाला डोसून आला?
माझ्या बदली तू डोसून आलती का? मी पाहुणे येते म्हणल्यावर नीटच होतो ना काल.
कधी नीट होता? कधी होता तुम्ही नीट होता का? तुम्ही होता का
मग तुला चढली होती काय?
मला चढती ना हो, मला मला चढती आहो, मी पिती आता, मला चढती मला.
हा? सारखं उठलं की नवरा पिऊन येतोय, डोसून येतोय, नवऱ्याला काय काम नाही. तुला लय काम आहे ग?
काय काम आहे, काय काम आहे तुम्हाला सांगा बरं.
हा? तुला एकच काम आहे काय? लोक पेट्रोल घेऊन पेटवते ती, तू नुसतं हव्याची काडी ओढली की तिकडे भडकत चालू होते. तर
होय, भडकं चालू होते ते एवढं भडक्याचं भ्या वाटतंय तर आपण नीट चालीवर यावं.
आ, तुझ्या संग नीट राहायचंच नाही, अजिबात नाही.
नाही तर जा जावं की मग, नाही तर जावं. मला तर कुठं तुमच्या संग राहायचं, माझी पण इच्छा नाही तुमच्या संग राहायची,
काय? हा, माझ्या माझ्या संग तुझी इच्छा नाही ना राहायची, मग माझ्या घरात राहून निघ बाहेर.
नाही राहायची. तुम्ही ते नका
ए व तिकडे जर असं तुम्हाला बाहेर काढणार कोण? हा, एवढं मग मी घराला बाहेर काढून तुला कुलूप लावून ठेवेन.
सारखं तुम्हाला एवढं चटणी दुसरं काय नाही. घरालाच काढा घरात
काय घराला घरालाच कुलूप लावणार आहे तुला बाहेर काढून, आणि घरात येऊ देणार ना, दारातच बसणार आहे.
मला असं.
मागल्या वेळेस तुझा बा कसा तिथं अडवला होता तसं तुला कसा येऊ देतो बघतोस.
ए बाचं नाव काढायचं नाही काय, बाचं नाव काढायचं.
हा, बाजू नाव काढा नाही तर नाही बाहेर.
तुमच्या पाय तर त्या बाला मी नाही तसलं बोलली रागाच्या तावात काय त्यांच्यावर ताव काढलाय म्या.
हा, बोलली रागा जेठे.
उगा तुम्ही मला
लोकांच्या बाया नवऱ्याला सांभाळून नेते त्या, नवरा माझा पती परमेश्वर म्हणते त्या, आणि ही बायको आहे.
पती परमेश्वर होय होय पती परमेश्वर नाही येतो याचा.
नवरा माझा दारू पितोय, मूठ डोसून येतोय, येईल त्याला सांगत बसते. आ तुझ्या बाणानं आईनं तुला ही शिकवलंय, घरातलं घ्या आणि दारात उपनत बसा.
अव एवढा राग येतो ना तर आपली नीट नीट रंगवायची असते.
हा, आज तुझ्या संग नीट राहून तू बघितलंय, तुझे गुण नाही ती चांगली.
नाही तर जावा म्हणजे जे आहे ते संग राहावा प्रपंचात.
मग मी बघतो ना, तू घरातनं बाहेर गेल्यावर इथं कोण आणायचं कोण ठेवायचं, कोणा संग नीट राहायचं ते.
काल ताव केला का असा ताल, आज कोण नाही म्हणून ताल करायला लागला हे नाही.
हा, अरे काल मी पट्ट्या म्हणलो तू एकाने हात लावा ते करण्यानं बाजार तू ती गाय ती म्हणून त्यांना येणार मी नाही.
पट्या काल कोपऱ्यात बसला पट्या. हा ती करण्याला बडवायचा. होय होय किती तुम्ही चांगला आहे
हा, तू अजून चार डझन घेऊन ये तुझा भाव एकलाच वास त्याला.
बस.
हा, दाखला नाही ना इकडे यायचं नाही तू.
ए टाकलाच नाही काय यायचं नाही म्हणजे
तू माझी काय ठेवून नाही म्हणला, तुला माझ्या घरात ठेवून माझा काय फायदा आहे?
काय ठेवली नाही तुमची?
हा,
तुम्हाला त्यांनी काय हाणलं का मारलं का शिव्या दिल्या? तुम्हाला नीट समजून सांगितलंय ना काय का तुम्हाला आरतुरची भाषा तर केली का तुम्हाला त्यांनी?
काय सांगितलंय काय सांगितलंय? हा,
तुम्हाला मान सन्मान देऊन नीट बोलली ती ना?
काय मान सन्मान दिला त्यांनी?
हा पिऊ नका म्हणते ती ना, नीट राहावा, नीट जरा परपंच करा, लेकरं बाळायची नीट राहावा.
हा, कोणाला प्रपंच करायचा आहे? बायकोला प्रपंच करायचं कळत नाही, नुसतं आईच्या पिठावर इकडे ओढून बी तिचं पोट भरणार.
नाही ते तर मी ऐकून ऐकून माझं टकुर पाक पेटलं.
आता पिसळत नाही तुझं डोकुर, आता दुखत नाही, काय टेन्शन नाही.
हा
तू फक्त हो घराच्या बाहेर लाव, तू घराला कुलूप, तुला टेन्शन येत नाही, काय होत नाही.
थांबा फोन लावून मी बोलवून घेतली.
कोणाला?
मी एकदाच जाते आता घरात बाहेर मी मिली तरी माझं जाणार नाही म्हणत म्हणून सांगते.
हा, लाव फोन आणि जा. चल बाहेरनं फोन लाव, बाहेरनं फोन लाव, कोणाला लावायचं त्याला लाव, मग बाहेर फोन लाव.
कुणाला फोन लाव? तुमच्या देखत फोन लावायची काय गरज आहे माझी? मला जेव्हा लावायचं तेव्हा लावीन ना मी काय बाहेर?
मग कुठं लावाय तिथं लाव, बाहेर हो. तू बाहेर हो पहिली.
तुम्ही असं पिऊन आलाय ना, वास मारतोय.
हा, तुला मुख घ्यायला तर वास मारतय. इकडं कुठं निघाली हो बाहेर? बेकार आहे बाय निसती. नवऱ्याच्या हातानं आबरू घालवतीय आणि स्वतःची बाजू शाबू ठेवतीय.
कोण? मी तुमची अजून तर आबरू घालवली नाही, अजून तर आबरू तुमची घालवली नाही.
काय घालवलं नाही?
अजून पण तुम्हाला मान सन्मान देते.
जाईल तिथं माणूस माझ्याकडे सगळ्या वाकड्या नजरेनं बघतोय.
तुम्हाला कोण तुझी भाषा सुद्धा करत नाही, तरी सुद्धा तुम्ही नीट बोलत नाही.
तर का करायचं आला तो या तसल्या भाषेनं? हा, स्वतः गावात गेलं तर चार माणसं तोंडाकडे बघून हसते, बाय नाही किंमत काय ठेवली नाही म्हणून.
मग बरोबर आहे, बरोबर आहे.
हा, मग बरोबर. तुझ्या किमतीनं मला काय चाटा जाय निकी बाहेर. तू घरात काय तुझं गटूळ आहे होय?
स्वतःची बुद्धी आहे का दुसऱ्याची बुद्धी आहे?
ती कुणाची बी असू दे, मला फालतू बोल नको.
हा, कोण फालतू गिरी करतंय? तुम्ही करताय का मी करते?
हा, तू दोन माणसं घरी आली की तुझी लांब भाव आलाय म्हणल्यावर तू खाय पिय जेव पिऊ घालाय, चांगले प्रेम आहे, दोन गोष्टी बोलायच्या. तू नवऱ्याला कीर्तन सांगत बसली आलेल्या माणसांना.
हे सुख विचारलं सांगायला का?
काय हे असलं सुख तुला विचारलं होतं काय तुझ्या भावानं?
आ टेन्शन माणसाला येतं का नाही रोज तुम्ही असं करताय? तुमच्या टेन्शन काय आहे का नाही?
हा, कसं टेन्शन आहे तुला?
आ आणि पाणी सुद्धा खाऊ वाटत नाही.
खाऊ नको ना मग. माझ्यातलं तू कायच खाऊ नको आणि राहू पण नको.
ह्या भांडणाच्या मागे काय कारण आहे तुम्हाला ह्याचं काय कळत नाही. ती कशा पाय पुरती
कशाचं कारण आहे? कारण तू एकच आहे. ही हाय तोपर्यंत माझ्या घरात अशीच भांडणं लागणार आहे ती. त्या तू घरातनं ज्या दिवशी जाशील ना तेव्हा भांडणं बंद होणार.
तुम्हाला वाटतंय का मी गेल्यानंतर भांडण बंद होते?
भांडायच कोण नाही आणि कुणाला सांगायचं कोण नाही. का तुला समजून उपयोग आहे? पदरचा तुकडा खाया घालून येर काय म्हणते ती म्हणाय तसं काम झालं माझं. सगळं गाव लागलं त्याच्यानं करायला तुझ्या असले वागण्यानं.
गावाला काय करायचं तुम्हाला?
गावाला का करायचंय?
गावाला काय करायचं?
हा, तू चार माणसात पाक दौंडी केली की हाल घ्या लावून.
हा, आता गाव दिसायला लागले नवा, आता गाव दिसाय, आता गाव दिसायला लागलं तुम्हाला. हा, तुम्हाला मी एवढं बोंबलून सांगते तुम्ही पिऊ नका पिऊ नका, तुम्ही ऐकलं? काय झाले घरातनं बाहेर नाही, काय झाले घरातनं बाहेर नाही.
आता तर बंदच करत नाही. तुला कुणाला आणाय त्याला आण, आणि कोण माझ्या दारात येतंय ते मी बघतो आता.
लवकर करा
होतं वाटत होतं आयला हाय ती माणसं आपण की ना आले ती बहीण भावाच नाता आहे, कुणाला तोडाच नाही. पण तुमची गुण नाही ती चांगली. तुझ्या भावाला चुकी देत नाही, पण तुझं गुण चांगलं नाही.
तुमचे बर
तर गुण गायचं गुण खटका जायचं तुझं.
माझं तुमचं लय चांगलं आहे
हा, त्यामुळं तू असं करते. जरी आई बापाची खरी पिल्लू असतं, खरं बेन असतं, तर त्यांनी काय तर वळण लावलं असतं, संस्कार लावला असतं.
मला.